नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला फक्त तुपाचा वापर करून मस्त असे मऊ रव्याचे लाडू करून दाखवणार आहे. जरासुद्धा पाकाचा वापर मी केलेला नाहीये, तरीसुद्धा असे हे लाडू एकदम आणि लवकर होतात. तर माझ्या या पद्धतीत जर तुम्ही केलात तर तुम्हाला रव्याचे लाडू करायला काही अवघड वाटणार नाही. तर तुम्ही नक्की माझ्या पद्धतीत हे लाडू नक्की ट्राय करा. तर त्यासाठी मी घेतलेला आहे बारीक असा झिरो नंबरचा रवा घेतलेला आहे. हा लाडूचाच रवा भेटतो, कुठेही तुम्हाला भेटेल. लाडूचा रवा बोलला की तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानामध्ये भेटलं जाईल. जर नाही भेटला तर तुम्ही काय करायचं, मिक्सरला हा बारीक करून घ्यायचा आहे. तर आता मी हा रवा आहे ना मी आधीच भाजून घेतला आहे, जास्त वेळ मी हा मोठा व्हिडिओ केलेला नाही आहे. रवा मी चांगला असा दहा मिनटं पहिला परतून घेतलेला आहे. तर हा रवा भाजायला जास्त वेळ लागत नाही, बारीक असल्यामुळे लवकर भाजला जातो. तर आता हा रवा मी दोन किलो घेतला आहे, पण मी एक किलोचेच लाडू करणार आहे. त्यासाठी मी एक किलो रवा घेतलेला आहे आणि हा एक वाटी तूप आहे ना, ह्यामध्ये मी हा रवा चांगला परत दहा मिनटं अजून भाजून घेतलेला आहे. बारीक गॅसवर भाजायचा आहे. चांगला हा रवा आपण भाजून घेतलेला आहे. आधी नुसता रवा भाजायचा आहे, नंतर आपण तूप घालून परत दहा मिनटं भाजून घ्यायचा आहे. आता एक किलो रव्यासाठी मी दीड वा ग्लासभर मी साखर, पिठी साखर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या गोडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. तर मी दीड ग्लासभर मी यामध्ये पिठी साखर घातलेली आहे. म्हणजेच की एक किलोला तीनशे ग्रॅम साडेतीनशे ग्रॅम साखर पिठी साखर बस होते. आता मी हे सगळं पिठी साखर आहे ती मिक्स करून घेतली आहे त्या रव्यामध्ये. आता परत मी एक वाटी तूप घेतलेलं आहे. बघा, ज्या वाटीने मगाशी तूप घेतला होता त्याच वाटीने मी अजून एक वाटी तूप घेतलेला आहे. तो जरासा आपण गरम करून घ्यायचा आहे कोमट. आता ह्यामध्ये आपल्याला वेलची पावडर घालायची आहे. वेलची पावडर मिक्स करून घ्यायची आहे. आता ह्यामध्ये मी थोडेसे काजूचे तुकडेसुद्धा घालणार आहे. तर मी चांगले असं थोडीशी भरड करून घेतलेली आहे काजूची, तर तीसुद्धा मी घालून घेते. तर कमी असं तूप वापरून सुद्धा हे रव्याचे लाडू खूप छान होतात. तुम्हाला जर काही काही लोकांना असं म्हणतात की तूप परवडत नाही आम्हाला, कारण तूप खूप महाग आहे, तर आपण काय करतो, वनस्पती तूप पण भेटतं, डालडा म्हणतात त्याला, तर ते थोडंसं मिक्स करायचं आणि त्यात थोडंसं तूप मिक्स करून सुद्धा हे लाडू खूप छान होतात. तर आता आपण काय करायचं आहे, जो रवा आणि पिठी साखर वगैरे वेलची साखर ती एका बाजूला आपण मिक्स करून एका बाजूला अशी दाबून ठेवून द्यायची, त्याने चांगलं असं तूप त्याला सुटलं जातं. आता आपण काय करायचं, थोडं थोडं घ्यायचं आहे रवा, पूर्ण एकत्र घेऊन सगळं तूप घालायचं नाही, जेवढं आपल्याला करायचे आहेत ना लाडू तसे तसे आपण त्यात थोडं थोडं तूप घालायचं आहे. तूप थोडंसं कोमट आहे, कडकडीत असं गरम नाही आहे. आता आपण याच्यात थोडं थोडं तूप घालून असे ह्या पद्धतीमध्ये आपण लाडू करून घ्यायचे आहे. हे बघा, तुम्हाला मी दाखवते.
रवा जो असतो ना तो एकदम बारीक असतो, त्यामुळे लाडू न करायला जास्त वेळ लागत नाही, नाहीतर रवा लाडू करायला खटपट असते असं काही नाही. मी खरं तर मला रवा लाडू करायला आवडतात. मी मला म्हणजे असं वाटतात बेसनच्या लाडूपेक्षा रव्याचे लाडू झटपट होतात. तर ह्या पद्धतीत तुम्ही रव्याचे लाडू जर केला तर तुम्हाला हे ला लाडू नक्की आवडतील. आता मी एक एक करून असे हे लाडू तयार करून घेते. तूप वाटलं तर एक दोन चमचे जास्त लागू शकतं, पण आपल्याला अंदाज नंतर कळेल, म्हणून एकदम तूप घालून फटाफट जर दोन जणी असतील तुम्ही करायला तर फटाफट होतात. आता मी एकटीच करते म्हणून थोडं थोडं तूप घालून याचे मी लाडू तयार करून घेते. लाडू करायला जास्त वेळ नाही, अर्धा तासात मस्तपैकी असे लवकर लाडू होतात. तुम्ही पाहिजे छोट्या आकाराचे करा लाडू किंवा मोठ्या आकाराचे करा, तर मी मीडियम असे साईजचे करते लाडू. आणि तर तुम्हाला पाहिजे तसे काजूचे तुकडे किंवा बेदाणे वगैरे असे तुम्ही लावू शकता. तर मी पण असेच तो म्हणजे मी सहजासहजी ला रव्याचे लाडू जे करताना मी साधे असे सिंपलच करते, पण तुम्हाला दाखवायचे म्हणून आता मी मनुके असे लावलेले आहेत. तर असे साधे सिंपल पद्धतीमध्ये हे रव्याचे लाडू नक्की ट्राय करा, आवडतील तुम्हाला. आणि क जरासुद्धा पाकाचा वापर केलेला नाही. पाकाचे लाडू कसे नंतर नंतर घट होतात आणि मग ते खायला खूप कंटाळा येतो. तर अशा या पद्धतीत जर तुम्ही रव्याचे लाडू केलात ना तर हे लाडू चांगले महिनाभर ना मस्त टिकतात पण, आणि कधी तुम्ही खाल्ला तर मऊ असे लागतात पेढ्यासारखे. तर तयार आहे मस्त असे रव्याचे लाडू, शुद्ध तुपाचे रव्याचे लाडू. आता हे लाडू तुम्हाला जर आवडले असतील तर नक्की हे लाडू एकदा ट्राय करा. आवडले असेल तर Malvani jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. लाडू केल्यानंतर आपण लगेच डब्यामध्ये आपण ते भरायचे नाही, जरा एक तास आपल्याला ह्या म्हणजे प्लेटीवर थंड करून घ्यायचे चांगले आणि मग ते आपण डब्यामध्ये पॅक करायचे. कारण आपण जर असे तो आत्ताच केले आणि लगेच उचलले तर ते लाडू तुटू शकतात. त्याच्या लाडू केले की आपण ते तसेच थोडे एक तासासाठी तसेच लाडू ठेवायचे आणि नंतर आपण पॅक डब्यामध्ये भरून ठेवायचे. असे हे साध्या सोप्या पद्धतीत केलेले रव्याचे लाडू नक्की ट्राय करा, आवडतील तुम्हाला. आणि माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही आवडीने बघितल्याबद्दल धन्यवाद.